आपण स्वतःला दिलेल्या मताची ईव्हीएम मध्ये नोंद न झाल्याचा दावा करणारे श्रीकांत शिरसाठ सपशेल तोंडावर आपटलेत, कारण मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत श्रीकांत शिरसाठ यांना चव्वेचाळीस मतं मिळाल्याचं उघड झालंय. शिरसाठ हे मुंबई महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक एकशे चौसष्ट मधून निवडणुकीसाठी उभे राहिले. मात्र पराभवानंतर त्यांनी ईव्हीएम मध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत स्वतःला एकही मत मिळालं नसल्याचा दावा केला होता. मात्र निवडणूक आयोगाच्या अहवालानंतर शिरसाठ यांचं पितळ उघडं पडलंय. कार्यकर्त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर आपण ईव्हीएम मध्ये घोटाळा झाल्याचा आरोप केला अशी सारवासारव त्यांनी आता सुरू केली आहे.
काही बूथमधून लगातार मला झिरो वोटिंग होते. त्यांनी सांगितलं तुमच्या बूथमध्ये पण तुम्हाला झिरो वोटिंग आहे, कारण इलेक्शन कमिशनकडून मला काय रिप्लाय येत होता ना. त्याच्यानंतर मी तक्रार देखील केली, परंतु इलेक्शन कमिशनचा काय रिप्लाय आल्यामुळे न आल्यामुळे मी समजलो की मला झिरो वोटिंगच असावं, म्हणून त्या हेतूने मी ते क-, विधान केलेलं. तर आता मला नंतर त्यांचा जो रिप्लाय आला त्याच्यात कळलं की मला प्रॉपर मतं मिळालेली आहेत, त्यामुळे मी इलेक्शन कमिशनचं आभारी आहे.